वेलफेअर ऑर्गनायझेशन ही मंडप इतर व्यवसाय बंधूंची आमची संघटना आहे महाराष्ट्राची. त्यात संलग्न आहे आमचं सातारा जिल्हा मंडप लायटिंग डेकोरेशन असोसिएशन. हे कार्यालय अशा पद्धतीचं कार्यालय महाराष्ट्रात तर देशात पहिलं सातारेकरांनी केलेलं आहे. त्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आमच्या महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि अशाच पद्धतीचं ह्याच धर्तीवर आता संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात अशा पद्धतीचं कार्यालय ह्यांचा आदर्श घेऊन लोक आपली व्यवसाय बंधू करतील अशी अपेक्षा.
पण हे जे कार्यालय तुम्ही आता ओपन केलंय, आता जे कार्यालय तुम्ही आता ओपन केलंय, यामध्ये तुमच्या सभासदांना कशा पद्धतीने मदत होणार आहे?
जी संघटना जी संघटनेचं स्थापना करतानाच जे आमचं हेतू आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, व्यवसायातली माहिती मिळाली पाहिजे जे आजपर्यंत मिळत नव्हती, त्या पद्धतीने संघटना प्रदर्शन भरवती. त्यात विविध लागणाऱ्या वस्तू कुठं मिळतात, काय मिळतात, केवढ्याला मिळतात, त्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोचवायचं काम आणि संघटना मजबूत म्हणजे ज्या ज्यांच्या अन्याय होतो, लोक बिलं देत नाहीत, अशा असंख्य अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी संघटना तत्पर आहे.
All Maharashtra Tent Dealer Welfare Organisation महाराष्ट्रातर्फे गेल्या सहा वर्षा अगोदर संघटनेची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे प्रतिनिधी नेमले, नंतर तालुक्यामध्ये झाले. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे प्रतिनिधी आहेत, आमची संघटना आहे. आणि कुठेही काही झालं तर आम्ही सगळे एकत्र येण्याचा जे गेल्या सहा वर्षापासून आमचा प्रयत्न चालू आहे की काही झालं तर सगळे एकत्र यावं, ही जी आमची महत्त्वाची गोष्ट होती ती आता पूर्णत्वाकडे चाललेली आहे. आणि त्याच्या पुढची वाटचाल म्हणजे आता आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आमचे जे प्रतिनिधी आहेत, संघटना आहेत, पैसे गोळा करून काय नाही होत, पण हे आपले कार्यालय तिथं स्थापना करत आहेत. आणि पुढे अशाच प्रकारचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहेत आणि त्याच्या पुढे तालुक्यामध्ये होऊ शकतो. याचं कारण, कार्यालय स्थापना करण्याचं कारण हेच आहे की सगळे एकत्र आले पाहिजे. कोणती गोष्ट, काही आपला प्रॉब्लेम असेल, कोणताही प्रश्न असेल, ते सु म्हणजे सुटला पाहिजे प्रश्न, याकरता असे कार्यालय आम्ही स्थापित करत आहोत आणि त्याला चांगल्या प्रकारे आम्हाला पूर्ण सपोर्ट भेटत आहे सगळ्या कार्यकर्त्यांचा. मी सातारा जिल्हा संघटनेचा, पूर्ण कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा त्यांना फार फार त्यांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन त्यांना देतो आणि शुभेच्छा देऊन.
आज या ठिकाणी आपले All Maharashtra Tent Dealer Welfare Organisation Maharashtra राज्याच्या अंतर्गत सातारा जिल्हा मंडप लाईट असोसिएशनच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष धोंडूशेठ परदेशी साहेब, राज्याचे चेअरमन सागरभाई चव्हाण तसेच राज्यातील सर्व पदाधिकारी, पंधरा एक जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज कार्यालय कार्य नूतन कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित आहेत. या कार्यालयामध्ये जी जिल्ह्यातील सर्व जी काही चर्चा, बैठका वगैरे जी मिटिंग हे एकमेव ठिकाण, जिल्ह्यातले केंद्रभूत ठिकाण. जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत. अकरा तालुक्यामध्ये आमचे अकराचे सभासद आहेत. त्या अकराचे सभासदांचं एक केंद्रित ठिकाण करण्यासाठी मी ह्या कार्यालयाची वास्तू उभी केलेली आहे आणि आज या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा खूप उद्घाटन सोहळा होत आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.